नमस्कार. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि रखरखते ऊन आहे. उन्हाने अंगाची लाही लाही होते. अशा वेळी आपण काय काळजी घ्यावी? बाहेर जाताना गॉगल, टोपी, टॉवेल वापरून आपल्या शरीराचे संरक्षण करावे. शरीरातील पाणी वाढवावे. उष्णतेमुळे शरीरातील पाणी झपाट्याने कमी होते. मातीच्या माठातील पाणी खाली बसून चवीचवीने प्यावे. कोणत्याही पेयात बर्फ वापरू नका, कारण बर्फ हा गरम असतो. नियमित प्राणायाम करावे. प्राणायाम केल्याने शरीराचे तापमान स्थिर राहते. आणि रात्री उजव्या कुशीवर झोपावे, कारण डावी नाकपुडी वर राहिली तर जास्त वेळ चालू राहील, कारण डावी नाकपुडी ही चंद्रनाडी आहे, त्यामुळे शरीरात गारवा निर्माण होतो. हलका आहार घ्यावा, पोट साफ ठेवावे, पित्त वाढवू नये. आवळा, कोकम असे सरबत, कैरीचे पन्हे, लिंबू पाणी, ताक प्यावे. जेवतेवेळी मध्ये मध्ये थोडे थोडे पाणी प्यावे आणि प्रत्येक काम हे सावकाश करावे. उन्हातून आल्यावर लगेच पाणी पिऊ नये. थोडा वेळ बसून घोट घोट चवीचवीने पाणी प्यावे. बाहेर जाताना एका बाटलीमध्ये साखर, मीठ आणि लिंबू टाकून बरोबर घ्यावी. खडीसाखरही बरोबर असावी. जिरेपूड 1 चमचा, खडीसाखर 1 चमचा ताकात टाकून घेतल्याने उष्णता वाढत नाही. जेवणाबरोबर दररोज पांढरा कांदा खावा. रात्री झोपण्यापूर्वी तळपायाला खोबरेल तेल चोळावे, त्यामुळे उष्णता कमी होते. असे काही उपायांचा अवलंब करून आपण आपल्या शरीराची उष्णता कमी करू शकतो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.